शाळा शाळा ए शाळा शाळा. पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.
आजही आठवते मला माझी शाळा. आजही आठवतोय शाळेचा वरांडा, भिंतीवर काढलेले रंगीबेरंगी चित्र, शाळेत मिळालेली शिकवण, शाळेतले बाक, खडू आणि दस्टर, शिक्षकांची बसायची खुर्ची आणि मोकळा वर्ग आजही आठवतोय. मला वाटतंय पुन्हा एकदा लवकरच भरावी माझी शाळा.
शाळेचा पहिला दिवस म्हटलं की भेटणार नवीन मित्र, नवीन मैत्रिणी, नवीन बाक, नवीन शिक्षक, अहो सगळंच नवीन. पण शाळेच्या पहिल्या दिवशी रीतिरिवाजानुसार सर्वांचं स्वागत करण्यासाठी आणि फळ्यावर दिनांक, वर्ग, तुकडी आणि सुविचार लिहिण्यासाठी पहिल्यांदा पुढे येतो कोण? अहो कोण येणार? हुशार विद्यार्थी. आणि या वर्गाची मागच्या वर्षासह एकच हुशार विद्यार्थिनी, आपल्या वर्गाची सर्वांची लाडकी शालू बर का. वर्गात एक अशी कुचकी पोरगी असती की जिला भांडणं लावल्याशिवाय दुसरा काय उद्योगच येत नाही, म्हणजे तिला किकच बसत नाही. आता या पण वर्गात एक आहे बरं का, हा बघा करिश्माचा करिश्मा.
अय उठीत न, इथं काय बसली या?
अगं पण मी इथंच बसती.
इथं नाही बसायचं, दरवर्षी काय तूच बसणार वे?
अगं पण मी दरवर्षी पहिल्याच बेंचवर बसती. अगं ती वर्गातली हुशार मुलगी आहे, ती इथंच बसणार की.
अगे दरवर्षी सगळे सोडून, पण आता ही तुला शिकवतीये कुठं बसायचं आणि कुठं नाही, अवघड आहे बघ.
अय टवळे, तू काय बेंच घर आणलायस वे?
हे मला टवळे बोलली. ए, मी टवळी नाही, कळलं ना? मला पण शिव्या द्यायला येतात, पण मी देत नाही एवढंच.
ए गप ग, रडू नकोस तू.
हे बघ, आता बोलली तर बोलू दे, पण तुला शिव्या देता येते ठीक आहे का? हात तर ना उचल ना मुस्काटीला.
ए थांब. ए काय ग, पहिल्याच दिवशी आलीस का काय भांडायला? काय तुला समजत नाही का? भांडकुदळ कुठली.
तू अजून हात बी उचलला नाही का बोलली नाही, तेवढा ती तुला भांडकुदळ म्हणते. जा की भांड.
अय म्हणे, मला भांडकुदळ म्हणतीयस वे? तूच असशील आणि तुझ्यासोबत ही रडकी.
ए, मी रडकी नाही बरं का, मी आत्ताच सांगते तुला, मी नाही रडत.
रडकीच आहेस.
अगं नाही रडत मी.
आणि मला काय भांडकुदळ म्हणतेस ग तू? हा? मला काय भांडकुदळ म्हणतेस?
म्हणे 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 नको म्हणे, ऐक
काय
भांडकुदळच आहेस.
म्हणे म्हणे
हा,
बावळट आहेस तू.
नको.
जा तू बावळटच आहेस.
अगं तू जा.
जा, तुला काय माझी भांडायची गरज आहे?
वर्गातलं हे नवीन ऍडमिशन बर का, दिसायला भोळा पण भानगडी सोळा. अहो एखाद्याला इकून खाईल. प्रद्युम्न दृष्टद्युम्न, मला पण बोलताय ना, बघा नाव काय ह्याचं.
अय, ह्यो आपला बेंच आहे, इथनं उठायचं.
कोणच तू मला उठवणार?
तुला राज्याचा मुख्यमंत्री माहिती आहे का?
नाही.
अरे उपमुख्यमंत्री?
नाही.
अरे अर्थमंत्री तर माहित असेल.
नाही.
अरे तुला हे माहित नाही तर मी कसं माहित असेल? उठीत ना, माझा बेंच आहे.
शाळेतल्या शेवटच्या बाकावर बसून अख्ख्या वर्गावर दहशत माजवणारी, ज्यांच्याशिवाय शाळा भरली असं बी वाटत नाही, अशी काय टाळकी असतात तीच ही बर का.
आपण वर्गाचा डॉन आहे, डॉन, कळलं का? उठायचं इथनं.
अहो यांच्याशिवाय या वर्गातच काय, अख्ख्या शाळेत कोण डॉन नाही.
अय, काय बघतोस रागानं? हो तिकडे. ह्यो हात कुणाचा आहे रे?
ए बाळा, स्वतःला काय शाहरुख खान समजतोय का काय ह्यो? हा? I I I I. अरे किती बोलतोय, जरा तुझ्या तोंडाला लगाम तर दे. चल, तू त्याला प्रश्न विचारतोय ना, मला सांग ह्या देशाचं पंतप्रधान कोण?
नाही माहित.
<laughs> नाही माहिती याला. बरं चल, मला सांग ह्या देशाचा राष्ट्रपती कोण आहे?
ते पण नाही माहित.
ते आम्हाला बी नाही ती माहिती. <laughs> बरं ती सगळं जाऊ दे, मला सांग अं, लाल्या कोण आहे तुला माहिती आहे का? लाल्या
नाही माहित.
अरे कसं माहित असेल, मीच आहे लाल्या. आणि ह्यो कोण आहे माहिती आहे का?
छगन मगन नडे, हम खडे तो मुख्याध्यापक से बडे.
हा. हा, तुम्ही म्हणाल तसं.
कैसे?
त्यामुळं इथनं पुढं लक्षात ठेवायचं, ह्यो बेंच कोणाचा आहे? आमचा आहे. हा, तुझं नाव काय रे?
माझं नाव माझं नाव प्रद्युम्न दृष्टदुम्न धुमने.
काय?
प्रद्युम्न दृष्टदुम्ने दुमने.
प्रद्युम्न दृष्ट
डुंगणे.
डुंगणे डुंगणे घेतला आडनाव तिच्या आईला. पण ही पहिली दोन नाव काय होती? प्रद्युम्न दृष्ट मरू दे, पण इथनं पुढं लक्षात ठेवायचं, यो बेंच कोणाचा आहे?
तुमचा.
हा, त्याला उठवण्याची जबाबदारी आमची, तू नाही मा.
दादा, उद्यापासून मी तुमचा बेंच पकडू का? इथं तिथं नाही तर तिथं.
ए, ते आम्हाला नाही शिकवायचं. ह्यो बेंच पकडणार, त्यो बेंच पकडणार, उलटा टांगीन उलटा, कळलं ना?
हा, त्यामुळं कसं आहे ना, जेवढं सांगितलंय का नाही तेवढंच करायचं, जास्त शायनिंग नाही मारायची. कारण माझं नाव आहे लल्ल्या आणि मी करतो चड्ड्या वल्ल्या. <laughs> कळलं ना? चल.
ए आला का रे तो? मी ऐकले मागच्या वर्षी त्याला नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क पडलेत आणि तो दुसऱ्या शाळेतून ॲडमिशन घेऊन आपल्या शाळेत आलाय. काही झालं ना ओम तरी त्याला आपल्याकडे कधीच जाऊन नाही द्यायचं.
विषयच नाही. आपण काही जरी झालं तर आपण शिक्षकाची मुलं आहोत. आपल्या रक्तातच हुशारी आहे.
हो हो हुशार, थांब. माहिती आहे मागच्या वर्षी काय उजेड पाडलायस ते. त्या शालूपेक्षा जास्त टक्केवारी नाही पाडून दाखवलीस तू. निघाला फोकादाऱ्या करायला.
बघ बघ, यावर्षी बघ. माझं नाव काय आहे? ओम.
ए आला तो.
वर्गातलं नवीन ऍडमिशन बरं का, शाळेपेक्षा अति हुशार,
हाच काय तो?
हो हो तोच आहे.
पुढे जाऊन सगळ्यांचा लाडका होणारा मोहन, मोहन जाधव.
अय, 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 काडी इथं काय दप्तर ठेवतोयस? माझा बेंच आहे, मागचा रस्ता पकडायचा आणि निघायचं.
अख्खा बेंच का तुझ्या एकट्याचाच आहे काय?
हो मग, माझा बेंच आहे. बघतोस काय रागानं? जा माग.
ए, कोण आहे रे?
इकडे ए, साइड मध्ये सरक. मध्ये का थांबलाय? मध्ये मध्ये नको करू, अजून एक बुक्की देईल.
चौथीचा वर्ग तर तिकडं आहे, इथं काय करताय बुटके?
नववीची मुलगी हाय, हट.
Sorry sorry sorry.
It's okay, चलता है मेरे को.
ह्याच्या आईला आई बापानं कॉम्प्लेन कमी दिले काय?
शाळेचा पहिला दिवस. या वर्षी पण अ तुकडी स्टॉप करणार.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर. ब तुकडी गेली खड्ड्यात. काय म्हणताय?
हो.
Hello hello hello, mic testing, hello. ए अरे जरा सरळ उभं राहा की सर येते.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी या शाळेचा मुख्याध्यापक बावरे सर. मी तुमचं हळुवार पद्धतीनं स्वागत करतो. मुलं ही देवाघरची फुलं असतात आणि तुमच्या आयुष्यामध्ये फुलांसारखं यश बहरत जावो ही मी हळुवार प्रार्थना करतो. तुमच्या आधी इथे गुण उधळणारी म्हणजे गुणवान विद्यार्थी येऊन गेलेले आहेत. तुमच्याकडनं सुद्धा मी ही अपेक्षा करतो. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते. हे ज्ञानाचे मंदिर आहे. हा मंदिर रूपी शाळेमध्ये दिव्यासारखा प्रकाश देणारा हा शिक्षक वर्ग तुम्हाला लाभलेला आहे. ते तुम्हाला पुरेपूर मार्गदर्शन करतील हे मी हळुवार पद्धतीने सांगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना हे शैक्षणिक वर्ष सुखाचे जावो, समृद्धीचे जावो अशा मी हळुवार पद्धतीने हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि माझे दोन शब्द संपवतो. मॅडम, तुम्ही दोन शब्द बोला.
नमस्कार, मी वीणा कुलकर्णी मॅडम. मुख्याध्यापक सरांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं यावर्षी सुद्धा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. जुन्या विद्यार्थ्यांना मी माहीतच आहे, पण नवीन विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा मी सगळ्या गोष्टी सांगते. मला शिस्तप्रिय विद्यार्थी खूप जास्त आवडतात आणि शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला शिस्त ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण एक चांगला विद्यार्थी हा चांगल्या शिस्तीनेच घडतो. तर आता नेहमीप्रमाणे आपले सगळे तास चालू होणार आहेत, पण मला त्याआधी सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. परीक्षा होतील, त्याचा रिझल्टही लागेल, काही मुलं पास होतील तर काही नापास होतील, पण जो शिस्तप्रिय विद्यार्थी एकदम नीट वागेल ना, तोच त्याच्या आयुष्यात एक चांगला माणूस बनू शकेल. प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा, रोज शाळेत येताना डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत एकदम टापटीपता हवी आहे. प्रत्येकाने वेळेवरती अभ्यास पूर्ण करणं गरजेचंच आहे. शाळेत आणि शाळेच्या आवारात स्वच्छता ठेवणंही गरजेचंच आहे. मी आत्ता सांगितलेल्या सगळ्या गोष्टी जुन्या विद्यार्थ्यांना तर तोंडपाठ आहेतच, पण स्पेशली या नवीन विद्यार्थ्यांसाठी होत्या.
आणि जर या सगळ्या गोष्टी कुणी पाळल्या नाहीत, हे नियम कोणाच्या लक्षात राहिले नाहीत, तर माझ्या इतकी वाईट कोण नाही. सगळ्यांना तुमच्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शाळा ही दिवा असते आणि शिक्षक त्याची वात. स्वतः जळतात पण ज्ञानाचा प्रकाश विद्यार्थ्यांना देतात, ज्ञानरूपी वसा देतात. ही शाळा प्रत्येकाच्या आयुष्याचा कणा आहे. फक्त ही शाळा इथल्या कुणा विद्यार्थ्याला ना तुरुंग वाटू नये याची काळजी आम्ही शिक्षक नक्कीच घेणार. खरं तर शाळा आणि तुरुंग या अशा दोन जागा आहेत जिथे दाखल करावे लागते, कोण स्वतः जात नाही. आणि इथल्या कडक शिस्त व शिक्षेमुळे इथल्या कुठल्याही विद्यार्थ्याला ही शाळा तुरुंग वाटू नये आणि आम्ही इथले जेलर. शाळा ही आदर्श मुक्त मनाची असावी, एकदम हसत खेळत शिक्षण असावं, नाही का? इथे शाळेतील प्रत्येक कामावर आणि प्रत्येक विद्यार्थ्यावर प्रेम करणारेच शिक्षक असावेत, तरच आपल्या शाळेचं नाव राखणारे विद्यार्थी घडतील, ना की कडक शिस्तीने आणि शिक्षेने. सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना तर माहीतच असेल मी कोण, जंगले सर. तुम्हा सर्वांचं नवीन आणि जुन्या विद्यार्थ्यांचं या शाळेत स्वागत करतो. आणि तुम्हा सर्वांना मला एकच गोष्ट सांगायची, काय शिकेल तोच टिकेल.
बघितलं का, पुजारी सरांनी किती मस्त समजावून सांगितलं. पण त्या मॅडम मला तर खूप डेंजर वाटतात बाबा.
आईला या कुलकर्णी बाईच्या शाळेचा पहिला दिवसच नरकाटात घालवला. मला वाटलं सुधारले असेल उन्हाळ्याच्या सुट्टीत, पण कशाचं काय, बाय हाय तशीच.
हिची बदली होते का नाही रे?
कशाची ही सगळ्यांच्या बदल्या करेल पण स्वतःची नाही करून द्यायची. पण काय बी म्हणा, बाय मात्र कडक आहे.
काय कडक?
अरे तशी कडक नाही, शिस्तीनं कडक आहे.
पण काय पण म्हणला, ज्या वर्गावर या मॅडम वर्ग शिक्षक म्हणून जातील ना त्यांचं मरण आहे, मरण मिली.
नाही छग्या, त्या तर पोरांनी ना आत्महत्याच करावी. मी मी तर म्हणतोय शाळा सोडून द्यावी. देव करू आणि असली बाय आपल्याला वर्ग शिक्षक नको यावे बाबा.
शून्य मिनिटात बसायचंय सगळ्यांनी, खाली बसून घ्या. ए अरे बस की.
तर आज या ठिकाणी शून्य मिनिटात तुम्हाला सांगायला मला आनंद होतोय की तुमच्या वर्गाचा वर्ग शिक्षक म्हणून माझी नेमणूक करण्यात आली आहे. एक लक्षात घ्या, आपण या वर्गात काही विद्यार्थी नवीन आहेत, काही विद्यार्थी जुने आहेत. आपण सगळ्यांनी एकमेकाचा परिचय, सुरुवातीला सगळ्यांनी एकमेकाचा परिचय करणं गरजेचं आहे. आपण पहिला परिचय करून घेऊया. शून्य मिनिटात माझा परिचय सांगतो मी. मी स दा हगवणे सर. हसायला काय आलं? माझं आडनाव आहे ते. असं काही आडनाव असू शकतं आपल्या विद्यार्थ्यांचं, म्हणून कोणी हसायचं नाही. तर आपण मुलींकडून सुरुवात करूया परिचयाला. तू सांग.
माझं नाव शालिनी शिंदे.
अरे वा, मागच्या वर्षी किती टक्के पडले?
एक्क्याण्णव पॉईंट एक टक्के.
अरे वा, टाळ्या वाजवा. बसा, तू बोल.
सर, माझं नाव मनाली चव्हाण.
मागच्या वर्षी किती टक्के पडले?
सत्याहत्तर.
वा वा वा, छान छान, बस बस. तू सांग.
माझे नाव कविता धावडसकर, मला सत्तर टक्के पडले होते.
अरे वा, नवीन ऍडमिशन?
हां.
कुठलं गाव तुझं?
कोकणातून आली.
वा, बघा कोकणातनं मुलगी आली, तिचं स्वागत करा टाळ्या वाजवून. बस बस. तू सांग.
माझं नाव आलिया बागवान आहे. मेरे को मागच्या वर्षी अठ्ठ्याण्णव टक्के पडले ती.
कसली खोटारडी आहेस ग.
सॉरी सॉरी, अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
मी वर्षा देशपांडे, देशपांडे मॅडमची मुलगी. मला मागच्या वर्षी त्रेसष्ट टक्के पडले.
माझं नाव सीमा चौगुले, मला मागच्या वर्षी पासष्ट टक्के होते.
माझं नाव करिश्मा झेंडे, मला मागच्या वर्षी छप्पन्न टक्के होते.
माझं नाव लक्ष्मी गोगावले आणि मला मागच्या वर्षी शहाऐंशी टक्के होती.
प्रतीक वाघमारे, मला मागच्या वर्षी सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के पडल्यात.
तू रे पहिला बेंचवाला उठ, तुझं नाव सांग.
माझं नाव प्रद्युम्न दृष्टदुम्न दुमने.
काय काय?
प्रद्युम्न दृष्टदुम्न दुमने.
मागच्या वर्षी किती टक्के होते?
साठ.
तू बोल.
माझं नाव मोहन जाधव आणि मी बीडवरून आलोय.
मोहन जाधव, तुला किती टक्के होते मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी ब्याण्णव पॉईंट नऊ सर.
अरे वा वा वा, बीडवरून आला विद्यार्थी, हुशार विद्यार्थी. बरोबर, टाळ्या, स्वागत करा याचं पण. आपल्या वर्गात एक हुशार विद्यार्थी आला.
मी ओम नागे, मी नागे सरांचा मुलगा. मला गेल्या वर्षी अठ्ठ्याऐंशी टक्के पडले.
माझं नाव विश्वजित बाबर.
हा हा, बस बस बस. ए, काय आलं ओरडायला?
नाही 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 काय सर, नाही काय.
लल्लन शेठ उठा.
आणि आपला परिचय द्या वर्गाला.
माझं नाव सर लल्लन भैताडे.
मागच्या वर्षी किती टक्के होते ते सांगा.
मागच्या वर्षी मला बघा चौतीस पॉईंट पन्नास टक्के होती.
त्याच्या आधी?
त्याच्या मागच्या वर्षी बघा बत्तीस होती, तीन टक्क्यानं पुढे आलो आपण.
त्याच्या आधी?
त्याच्या मागच्या वर्षी बी तशीच असतील काहीतरी तीस एकोणतीस टक्के, पस्तीस टक्क्याच्या पुढे कधी आपण गेलो नाही. हा, रेकॉर्ड आहे आपला.
चार वर्ष एकाच वर्गात असलेला विद्यार्थी बघा. वा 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 वा, टाळ्या वाजवा वाजवा ह्याच्यासाठी टाळ्या. बास करा. हा, तुम्ही आहेच का जोडीने? तुम्हाला सांगतो, हिर रांझाची जोडी तुटल, लैला मजनूची जोडी तुटल, एक वेळ चुना तांबाखूची जोडी तुटल, अगदी दारू सोडाची जोडी तुटल, पण ही लल्ल्या आणि या छगनची जोडी काय तुटणार नाही. उठा आणि द्या आपला पण परिचय.
छगन मगन नडे हम खडे तो मुख्याध्यापक.
काय?
नाही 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 नाही.
अरे गेले चार वर्ष तू पण एकाच वर्गात आहेस. वाजवा ह्यांच्यासाठी बी टाळ्या वाजवा. बस खाली. तर आज या ठिकाणी शून्य मिनिटात सगळ्यांचा परिचय झालेला आहे. हे कुणी लिहिलं? शून्य मिनिटात सांगायचं. स्वामी तिन्ही जगाचा बाई विना भिकारी. पहिला दिवस हे मारायचं नाही म्हणून सोडतोय. आपण आपण पहिल्या दिवसापासून शिकवायला सुरुवात करतोय. आपला विषय आहे हिंदी. अरे बापरे, चुकून इतिहासाचं पुस्तक आलं ते पण सहावीचं. मी शून्य मिनिटात हिंदीचं पुस्तक घेऊन येतो, तोपर्यंत कोणी कालवा करू नका. कळालं का?
काय म्हणतात छगन शेठ, पोरींना पहिल्या दिवसाची भेटवस्तू द्यायची का?
देऊया की, घ्या मनावर.
हा? काय करायचं?
चला देऊया.
नाही, पहिल्या दिवसाचं स्वागत असं करूया की वर्षभर लक्षातच राहिलं पाहिजे यांच्या. हा?
चला मग.
लय मजा येईल. चला.
तर मैत्रिणींनो, आज शाळेचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी आम्ही सगळ्या मुलांतर्फे तुम्हाला काहीतरी भेट वस्तू देऊन तुमचं स्वागत करणार आहे.
एक
दोन
तीन.
मला आधीच ठाव होतं ही पोरं ना पहिल्या दिवशी काय ना काहीतरी कांड करणारच, म्हणून मी आपण अंडी घेऊन आले होते. एक दोन तीन.
तर अशा रीतीनं शाळेचा पहिला दिवस सुफळ संपन्न बरं का.
तर मित्रांनो, कसं वाटलं आजचा एपिसोड ते कमेंट मध्ये अगोदर सांगा आणि हा Shravani solaskar युट्यूब चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा आणि आमची अजून धमाल मजा मस्ती बघायची असेल तर बेल आयकॉनला पहिले क्लिक करा.
शाळा शाळा म्हटलं की सर्वांना आठवतं ते शाळेतलं पहिलं प्रेम. पण आपल्याला आपल्याला आठवतात ते साला शाळेत भेटलेले एकापेक्षा एक नमुने दोस्त. अरे शाळेतल्या आपल्या दोस्तांचा आय फुलटू विषयच भारी. छत्तीसचा आकडा सारखाच राडा, तरी जिगरी आपली यारी. हा दोस्ती प्रेम मास्तर बाई, त्यांच्याशिवाय शाळाच नाही. दोस्ती प्रेम मास्तर बाई, त्यांच्याशिवाय शाळाच नाही. दोस्तांची साथ हाय, अंगात रग हाय, नडू नको तू बाळा.
शाळा शाळा माझी शाळा, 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 शाळा शाळा माझी शाळा.